नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. लक्ष्मी निवास मालिकेचा पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण या व्हिडिओद्वारे बघूयात. घर सोडून गेलेली भावनाला सिद्धू परत घरी घेऊन आलेला आहे, तर मग तिथे संपत भावनाला घरात परत घेतील का, हे सगळं बघण्याआधी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. गृहप्रवेश पार पडल्यानंतर संतोष म्हणतो की चला आता आपण जुने घरातले जुने सामान आणूयात. तेव्हा वीणाला तो सांगतो की पण सामान घेऊन यायचं असेल तर लक्ष्मी निवासची परवानगी घ्यावी लागेल. मग ती परवानगी घ्यायला निघतात. नवीन घर इतकं सुंदर आहे की जुनं सामान तिथे चांगलं दिसणार नाही, म्हणून ते जुन्या वस्तू आपण विकून टाकूयात असं विचार संतोष करतो. पण वीणा तिच्या नवऱ्याला समजावते की जर मामा आणि आत्या हे विचारतील तर काय उत्तर द्यायचं. इकडे सिंचना खूप थकलेली असते. सिद्धू तिला म्हणतो की 5 मिनिटं तू विश्रांती घे आणि मग आपण आईकडे जाऊयात. भावना रागात येऊन आरडाओरडा करत आली आणि मग हरीश म्हणतो की मॅडम जे बोलल्या ते खरंच बोललेल्या असतील, हे सगळं सिद्धू सांगतो. त्यांनी काही चुकलेलं असेल असं तरी मला वाटत नाही. तेव्हा संपत सांगतो की तू चूक कबूल करून तुरुंगात गेलास तरी पण भावना तुझं निर्दोषत्व सिद्ध करेल. आणि सिद्धू म्हणतो की मलाही तसंच वाटतं. सिंचना थकून घरी येते तेव्हा रेणुकाला तिची काळजी वाटते आणि ती तिला समजवते आणि सिंचना आई होणार आहे असं तिला वाटतं. सिद्धू मिठाई घेऊन येतो आणि सांगतो आपण मामाच होणार आहोत, घरात आनंदाचं वातावरण आहे. पण संपत नाराज आहे. तो म्हणतो तू माझ्या मुलीचा नवरा असून जबाबदारीच नाही घेतलीस. पुढे तो म्हणतो की मुलगी कमावते आणि सगळं पाहते, मग तुला लाज वाटायला पाहिजे ना, असं म्हणत हरीशचा अपमान करतो. इकडे सई जान्हवीला म्हणते की एक गाणं म्हण. तेव्हा जान्हवी गाणं म्हणते, पण सई त्याचा व्हिडिओ शूट करते आणि विश्वा येऊन तो डिलीट करतो. त्याचा उद्देश तो व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकायचा नव्हता आणि सईला तो रागावतो. पण विश्वा सांगतो की त्यांना विचारल्याशिवाय असं करणं चुकीचं आहे, म्हणून तो व्हिडिओ तू सोशल मीडियावरती टाकू शकत नाही. तेव्हा विश्वाला जाणवतं की आपल्याला जानूबद्दल खूप वाटलेलं आहे. जानू सांगते पुढच्या वेळी मी रेकॉर्डिंग करायला सांगेल तेव्हा तुम्ही रेकॉर्डिंग करा आणि सोशल मीडियावरती टाका. तेव्हा इकडे जयंत जानूची फ्रेंड्सची लिस्ट शोधून काढतो आणि त्यात तिला गोव्याचे ॲड्रेस मिळू शकतं. शांता मावशीला सांगतो की माझी जान्हवी पुन्हा मला भेटणार आहे. इकडे श्रीकांतच्या गाडीच्या अपघाताबद्दल काही व्यक्ती रवीकडे येतात आणि त्याच्याकडून पैशांची मागणी करतात. तेव्हा रवी पैसे देण्यास नकार देतो.
तर तो माणूस म्हणतो की तुमच्या बायकोसमोर सत्य उघड करेल. तिकडे सुपर्णा पण हे सगळं ऐकून घेते आणि तिला समजतं की तिचा नवराच तिच्या आईवडिलांच्या मृत्यूला जबाबदार आहे. आता ती सिद्धूचं निर्दोषत्व सिद्ध करणार आहे. इकडे भावना व्यंकीच्या घरी आहे हे समजल्यावरती सिद्धू व्यंकीच्या घरी जाऊन तिला परत घेऊन येतो. पण संपत म्हणतो की तू एकटाच घरात ये, तिला जर घेऊन असशील तर तू पुन्हा जेलमध्ये जाशील. तेव्हा सिद्धू म्हणतो ती माझी पत्नी आहे आणि तिचा हा हक्क आहे इथे राहण्याचा. सगळ्यांना धक्का बसतो, पण सिद्धू तिच्या निर्णयावरती ठाम असतो. इकडे भावना म्हणते मी तुझ्या सांगण्यावरून विश्वास ठेवून आलेली आहे, पण जे काही झालेलं आहे त्याच्यात माझी चूक नाही. सिद्धू सांगतो मी दोषी नाही आणि तुरुंगात गेलो कारण माझे वडील त्या दिवशी कारमध्ये होते आणि त्यांनीच मला बाहेर जायला सांगितलेलं होतं. इकडे सिद्धू शेवटी सांगतो मी तिला पत्नीसारखंच मानलेलं आहे, ती माझी पत्नीच आहे आणि ती ह्याच घरात राहणार आहे. आणि तो सगळ्यांना असं ठणकवून सांगतो. हे ऐकून निलांबरीला खूप मोठा धक्का बसतो. इकडे सुपर्णाला पण कळतं की खरा गुन्हेगार तर रवी आहे. मग पुढे काय होतं हे सगळं आपण पुढच्या भागात पाहूया. पण त्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.